निवडणूक आयोगाची 28 2024 रोजी दुपारी 4:30 वाजता पत्रकार परिषद. या संदर्भात इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांचं एक 20 सप्टेंबर 2024चं पत्र जे आहे ते सध्या <clears throat> पाहायला मिळत आहे. हे पत्र चीफ इलेक्टोरल ऑफिसर, महाराष्ट्र, मुंबई यांना निर्गमित करण्यात आलेलं आहे. याचा सब्जेक्ट आहे, विषय आहे, General Election to the Legislative Assembly of Maharashtra 2024, visit of a Honourable Commission to review the poll preparedness in the state regarding. तर या संदर्भात आता 26 तारखेला, 27 सप्टेंबर 2024 आणि 28 सप्टेंबर 2024 असा हा एक प्रोग्राम तयार करण्यात आलेला आहे. 26 सप्टेंबरला नवी दिल्ली या ठिकाणावरून, नवी दिल्ली आणि मुंबई, त्यानंतर <clears throat> मुंबईमध्ये त्या ठिकाणी मुक्काम असणारे. 27 सप्टेंबरला मीटिंग होणारे पॉलिटिकल पार्टीसोबत. त्याचसोबत महत्त्वाचा जो विषय असणारे, 27 सप्टेंबरला 1 वाजता मीटिंग होणारे CEO, SPNO, nodal officer यांच्यासोबत. 3 वाजता मीटिंग होणारे एन्फोर्समेंट एजन्सीसोबत. 5 वाजता मीटिंग होणारे CS, DG and other administrative secretaries, police officer, senior police officer आणि याचा ठिकाण असणारे मुंबई आणि रात्री मुक्काम हा मुंबईमध्येच असणारे. तिसऱ्या दिवशी 28 सप्टेंबर 2024 रोजी शनिवारी, सॅटर्डेला 9:30 वाजता मीटिंग होणारे DC आणि SP सोबत. त्याचसोबत 4:30 वाजता प्रेस कॉन्फरन्स असणारे आणि ठिकाणी याचं मुंबई आणि त्यानंतर मुंबईवरून दिल्लीला रवाना ते होणार आहे. तर या पद्धतीचं <clears throat> एक नियोजन आहे. त्यामुळे 28 सप्टेंबर 2024 रोजी 4:30 वाजता प्रेस कॉन्फरन्स होणार आहे. या प्रेस कॉन्फरन्सकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.